गणेश मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी. स्थळ श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ. मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदाने साजरा करण्यात येणार आहे. मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं वाकस येथील मंदिरात श्री गुरुदत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे, श्री संतोष जनार्दन मोरे, ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा हे डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक राज्यातल्या नेत्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या किंवा मंत्र्यांचे सभा जे आहे राज्यभरामध्ये सुरू झाले आहे. अशाच प्रकारे कर्जतमध्ये सुद्धा भाजपच्या वतीने, अर्थात महायुतीच्या वतीने प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, आमदार महेंद्र थोरवे असतील, माजी आमदार सुरेश लाड, प्रशांत ठाकूर असे दिग्गज नेते जे आहेत उपस्थित आपल्याला दिसून येते आहे. त्यामुळे राज्यातले अनेक नेते जे आहेत प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी हेलिकॉप्टर असेल, गाड्यांचा वापर करताना दिसून येते. त्यामुळे प्रत्येक राज्यातल्या जे महत्वाचे नेते असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, रवींद्र चव्हाण असतील, देवेंद्र फडणवीस यांचे दिवसभरामध्ये 5 ते 7 ते 8 सभा जे होताना दिसून येते आहे. कारण वेळ कमी आहे आणि खूप मोठ्या संख्येने नगरपालिका ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात राज्य जिल्ह्यामध्ये पोहोचणं हे महत्वाचं असतं आणि प्रत्येक ठिकाणी आपला नगराध्यक्ष हो या दृष्टीने जे आहे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी प्रयत्न करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की कर्जतच्या सभेमध्ये व्यासपीठावर कर्जतचा वडापाव खाताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आपल्याला दिसून आले. त्यामुळे कर्जतचा वडापाव हा खरं तर राज्यामध्ये एक ओळखला जातो. कर्जत आणि वडापाव असं समीकरण आहे. हल्ली कर्जत आणि पर्यटन असं जरी समीकरण असलं तरी कर्जतचा वडापाव आपल्याला अनेकदा सर्व जी पसंती मोठ्या प्रमाणात मिळताना खवय्यांकडून मिळताना दिसून येत आहे. कसं असेल, एक्सप्रेस असेल, ज्यावेळेला कर्जत रेल्वे स्टेशनवर थांबले त्यावेळेला 5 मिनिट 2 का मिनिटांना का असताना माणूस तिथला वडापाव खातो किंवा तिथे जाऊन शिंदेचा असेल, अशा अनेक प्रकारे आपण जिथे प्रवासी पाहत असतो किंवा रेल्वेचं इंजिन लागल्यानंतर. मूळ मुद्दा असा आहे की काल सुद्धा ज्या पद्धतीने राष्ट्रवादीची सभा झाली त्यावेळेस सुद्धा वडापावचं वर्णन करण्यात आलेलं खोपोलीच्या सभेमध्ये. अशाच प्रकारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण दिवसभरामध्ये खोपोली असेल, कर्जत, त्यांना त्यानंतर उरणची सभा होते. त्यामुळे कर्जतचा वडापाव जो आहे त्याचा आस्वाद म्हणजे रवींद्र चव्हाणांनी घेतलेला आपल्याला दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या वडापावमध्ये परत एकदा भर जी आहे भाजपने टाकली म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे कर्जतचा वडापाव जो आहे रवींद्र चव्हाणांनी खाल्लेला आहे आणि कारण त्यांना पुढे उरणला जायचं होतं, त्यामुळे असं खमंग असा जो आहे गरम गरम वडापाव जो आहे कर्जतचा वडापाव अखेर रवींद्र चव्हाणांनी आस्वाद घेतलेला आहे. त्यामुळे शेवटी कर्जतचा वडापावचं हे समीकरण पुन्हा एकदा आपल्या या निमित्तानं का असं स्पष्ट होत दिसून येतं. त्यामुळे कर्जतमध्ये कोणी आला तरी पहिला वडापाव आपण नाश्ता म्हणून किंवा कुठलाही पाहुणा जरी आला आपल्या कर्जतमध्ये तर आपण पहिला कर्जतचा वडापाव देतो, नंतर चहा, नंतर मग बाकीचे आपण ब्रेकफास्टला देतो. पण पहिल्यांदा कुठलाही पाहुणा किंवा कुठलाही माणूस जरी आला तरी पहिला वडापाव हा आपण देण्याचा प्रयत्न असतो. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.